या शिवविद्रोही सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कमिशन खाणाऱ्या या सगळ्या सरकार.
सव्वीस ऑगस्टला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. यामुळे राज्यातील शिवभक्त आणि विरोधी पक्षांमध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी महायुती सरकार विरोधात जोरदार आंदोलन केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सोमवारी धुळे महाविकास आघाडीच्या वतीनं महायुती सरकारच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आलं. धुळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारचा कडाडून निषेध केला.
छत्रपती शिवरायांचा मालवण मधल्या पूर्णाकृती पुतळ्याचा पूर्ण कथा ही महाराष्ट्र नव्हे, पूर्ण देश नव्हे, जगासमोर आलेली आहे. ज्यांनी जगासमोर विकासाचे गप्पा केल्या ते या हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं रक्षण करू शकले नाहीत. त्यांच्या हातून उद्घाटन झालेला छत्रपती शिवरायांचा पुतळा आठ महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नौदलामार्फत, नेव्ही मार्फत तो उभारण्यात आला. तो सुद्धा निकृष्ट दर्जाचा होता. त्यामुळे पूर्ण देशात आणि जगात या भ्रष्टाचाराची लक्तरे आता समोर आलेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देशामध्ये या संदर्भात अत्यंत तीव्र भावना जनमताच्या झालेल्या आहेत आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
दरम्यान या आंदोलनामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, युवराज करणकाळ, जितेंद्र मराठे, राजेंद्र खैरनार, विलास माळी, अतुल सोनवणे, राजेंद्र देसले, प्रकाश पाटील, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.